पुण्यातील वाढती गुन्हेगारी रोखण्यासाठी पुणे पोलिसांच्या मदतीला आलंय AI technology. अर्थातच पुण्यामध्ये AI टेक्नॉलॉजीचा वापर करणारे आणि AI base असणारे कॅमेरे लॉन्च करण्यात आलेले आहेत. हे सगळे CCTV कॅमेरे आहेत आणि या CCTV कॅमेऱ्याच्या माध्यमातून पुणे पोलिसांचं काम खरं तर मोठ्या पद्धतीने सोपं होताना पाहायला मिळणार आहे. आत्ता मी ज्या चौकात उभी आहे हा चौक तुमच्या ओळखीचा असेल, कदाचित हा चौक कधी ना कधी पाहिला असेल, कारण हा चौक आहे पुण्यातल्या पोलीस आयुक्तालय कार्यालयाच्या बाहेरचा हा चौक आहे. अर्थात साधू वासवानी पुलाकडून आपण पुढच्या दिशेने वळतो त्या बाजूचा हा सगळाच रोड आहे. या रोडवरती जर आपण पाहिलं तर या ठिकाणी सुद्धा CCTV कॅमेरे, जे नवीन CCTV आहेत, AI based आहेत, ते CCTV कॅमेरे या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. आणि अशा पद्धतीचे कॅमेरे पुढच्या काही दिवसांमध्ये संपूर्ण पुणे शहरात लागलेले आपल्याला पाहायला मिळणार आहेत. या कॅमेऱ्यांचं वैशिष्ट्य असं आहे की हे AI based कॅमेरे असल्यामुळे या कॅमेऱ्याच्या माध्यमातून कॅमेऱ्यासमोरून पास होणाऱ्या प्रत्येक माणसाचं फेस स्कॅनिंग होणार आहे. तो माणूस कोण आहे, त्याचं बॅकग्राऊंड काय, याविषयीची माहिती पटकन मिळणं सोपं होणार आहे. त्याचबरोबर आपण बघतोय की गेल्या काही दिवसांमध्ये पुण्याच्या रस्त्यांवरती अनेकदा शस्त्र घेऊन फिरणं असेल किंवा पुण्यातल्या रस्त्यांवरती हाणामाऱ्या होणं असेल, खून दरोडे पडणं असेल, अशा बऱ्याचशा घटना घडतात, ज्या घटना CCTV मध्ये अनेकदा कैद होतात. मात्र हे CCTV चांगल्या क्वालिटीचे नसल्यामुळे आरोपींचे चेहरे ओळखणं अवघड होऊन जातं. अनेकदा आरोपींच्या गाड्यांवरचे नंबर प्लेट सुद्धा तितक्या लवकर समजत नाहीत. मात्र हे जे AI based कॅमेरे असणार आहेत, हे कॅमेरे असं काम करतील की जेव्हा रस्त्यावरती कुठल्याही पद्धतीचा अनुचित प्रकार घडेल, म्हणजे अगदी एखादी व्यक्ती हातात हत्यार घेऊन फिरत असेल किंवा मग एखादा ऍक्सिडेंट झाला, कुठेही आग लागली किंवा आणखी काही घडलं, असं कुठलीही अनुचित घटना जर घडली तर ही घटना लगोलग या AI कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर होईल आणि हा कॅमेरा थेटपणे पोलीस कंट्रोल रूमला याचा संदेश पाठवेल. या संदेशाच्या माध्यमातून पोलिसांना घटनास्थळी पोहोचणं हे लवकर पॉसिबल होईल. त्यामुळे अशा पद्धतीने काम करणारे हे सगळे AI कॅमेरे आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये हे 1400 कॅमेरे आता पुण्यातल्या वेगवेगळ्या चौकांमध्ये लागलेले आहेत. टोटल 4000 कॅमेरे पुण्यामध्ये लागणार आहेत. 435 कोटींचा हे सगळंच निधी जो आहे तो या AI based कॅमेऱ्यांसाठी वापरण्यात आलाय. खरं तर हे जे कॅमेरे आहेत हे कॅमेरे यापूर्वी मुंबई, अयोध्या आणि कर्नाटका सारख्या राज्यांमध्ये सुद्धा प्रचलित आहेत. त्या ठिकाणी सुद्धा या कॅमेऱ्यांचा वापर केल्यामुळेच खरं तर पोलिसांना अनेक गोष्टी ज्या रस्त्यावरती गुन्हे घडतात असे अनेक गुन्हे खरं तर तातडीने कळतातही आणि या गुन्ह्यांमधल्या आरोपींना शोधणं सुद्धा पोलिसांसाठी सोपं होत आहे. कुणीतरी फोन करून मग पोलिसांना खबर देण्याऐवजी हे कॅमेरे स्वतःहून पोलिसांना जर चुकीचं काही घडत असेल तर ते कळवणार आहेत. त्यामुळे या कॅमेऱ्यांचा पुणे पोलिसांना मोठ्या प्रमाणात फायदा होताना पाहायला मिळू शकतो. आपण जर पाहिलं तर या संपूर्ण घटना जी आहे ही म्हणजे ही AI कॅमेरे जे लॉन्च केले जाणार आहेत, हे या AI कॅमेऱ्यांचा आतापर्यंत जवळपास 25 पेक्षा जास्त वेळा टेस्टिंग झालेलं आहे. हे AI कॅमेरे नेमकं कसं काम करतात, या कॅमेऱ्यांच्या माध्यमातून एखादा फेस जर स्कॅन करायचा असेल, एखाद्या माणसाची ओळख पटवायची असेल तर तो चेहरा किती लवकर कॅप्चर करून घेतला जातो, त्या माणसाची ओळख किती फास्ट कळते किंवा एखादी जर घटना घडली तर ती घटना अवघ्या काही मिनिटांमध्ये किंवा काही सेकंदांमध्ये याचा संदेश जो आहे तो पोलीस कंट्रोल रूमला नेमका कसा मिळतो याबाबत अनेकदा टेस्टिंग झालेलं आहे. अशाच पद्धतीचं टेस्टिंग गेल्या 1-2 दिवसांपूर्वी सुद्धा झालं होतं, जे याच ठिकाणी झालं होतं. हा तोच चौक आहे ज्या चौकात हे AIचं टेस्टिंग झालं होतं. याच चौकात एका व्यक्तीला खरं तर एक कोयता हातात घेऊन थांबवण्यात आलं होतं आणि त्या कोयताधारी व्यक्तीला ओळखून हा कॅमेरा किती वेळामध्ये पोलीस कंट्रोल रूमला त्याची माहिती कळवतोय याविषयीचं हे सगळं टेस्टिंग खरं तर करण्यात आलं होतं. ज्यावेळी ही कोयताधारी व्यक्ती या ठिकाणी थांबलेली होती तेव्हा पुणेकरांच्या मनात थोडीशी धाकधूक होत होती. चौकातल्या असलेल्या अनेक चालकांना थोडंसं टेन्शन आलं होतं की हे नेमकं काय सुरू आहे. मात्र जेव्हा आजूबाजूला पोलीस दिसले त्यानंतर कळलं की हे सगळं अशा पद्धतीचं टेस्टिंग चालू आहे. हे टेस्टिंग नेमकं कसं केलं गेलं याचा व्हिडिओ सुद्धा आपण पाहूयात. या व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे वेगवेगळ्या चौकांमध्ये वेगवेगळ्या लोकेशन्सवरती वेगवेगळ्या पद्धतीच्या सिच्युएशन क्रिएट करून त्या सिच्युएशन्स हा AI camera नेमका कसा कॅप्चर करतो आणि त्याचे संदेश कंट्रोल रूमला नेमके कसे पोहोचवतो, किती वेळात पोहोचवतो, या सगळ्याचं टेस्टिंग अनेकदा करण्यात आलेलं आहे. या टेस्टिंगच्या नुसारच खरं तर आता हे कॅमेरे पुणे पोलिसांची किती मदत करू शकतात हे सुद्धा समजलेलं आहे. त्यामुळेच या कॅमेऱ्यांमुळे अनेक आरोपींना पकडणं पुणे पोलिसांसाठी सोपं होणार आहे. अनेक घटना कॅप्चर करणं, त्याचा वेळेत संदेश मिळणं हे सुद्धा पुणे पोलिसांना जास्त सोपं होणार असल्यामुळे गुन्हेगार शोधणं सुद्धा सोपं होणार आहे पुणे पोलिसांचं या AI कॅमेऱ्यांमुळे.
काम जे आहे ते अधिक प्रमाणात सोपं झालेलं पाहायला मिळेल. त्यामुळे पुणे पोलिसांना अनेकदा अनेक गुन्हे सोडवण्यासाठी जो काही कालावधी लागतो तो कालावधी सुद्धा कमी लागेल. त्यामुळे या AI कॅमेऱ्यांमुळे पुणे पोलिसांची, ट्रॅफिक पोलिसांची खूप मोठ्या संख्येने मदत होताना पाहायला मिळणार आहे. त्यामुळेच हे कॅमेरे लवकरात लवकर पुण्यातल्या सगळ्या चौकांमध्ये लागणं गरजेचं आहे. अर्थात पहिल्या टप्प्यामध्ये 1400 कॅमेरे लागलेले आहेत, 4000 टोटल कॅमेरे लागणार आहेत आणि जेव्हा हे सगळेच कॅमेरे लागतील त्यानंतर मात्र पुण्याची सुरक्षा जी आहे ती कुठेतरी आणखी जास्त चांगली झालेली आणि अनेक दिवसांपासून कायदा आणि सुव्यवस्थेचा जो काही प्रश्न निर्माण होतोय तो प्रश्न निर्माण होणार नाही किंवा पुण्यातली गुन्हेगारी रोखण्यामध्ये, कमी करण्यामध्ये पुणे पोलिसांना सुद्धा यश येताना पाहायला मिळेल. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.